Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग अँड सॉरी मित्रांनो, कालच्या रात्रीचा ब्लॉग मी एंड नाही केला, म्हणजे संडेचा ब्लॉग. घरी आलो आणि एवढा दमलो होतो गाईस, डायरेक्ट मी झोपलो. मग गादी वगैरे टाकली आणि झोपलोच डायरेक्ट. जेवण पण नाही केलं सुद्धा मी गाईस. मग काही नाही, काल रात्रीचंच जेवण आहे, म्हणजे मी नाश्त्यामध्ये करत आहे बिर्याणी. मला माहिती होती की घरी बिर्याणी बनवली होती म्हणून. सो आता मस्तपैकी नाश्ता करतो आणि पाऊस येण्याच्या अगोदर लवकरात लवकर निघतो ताई. अजून मी तिला पण ड्रॉप करतो. आणि काय काहीच, कालचा पण संडे, काल पण वर्किंग, आज पण काम, कंटाळलं एक तर कामानं काम. हा आता असू द्या, दोन दिवसानंतर बाप्पा, गणपती बाप्पाच येणार एक तर. आणि माझ्या गळा पण दुखत आहे, मी मेडि मेडिकलमधून गोळ्या वगैरे पण आणल्या आहे. सो मी गोळी वगैरे खातो आणि निघतो. आता काय नाईटला ना, ठीक आहे.
नाही नाही
रात्री कचरा टाकायचा आहे बोलते ताई. चला बाबा, इकड काढा घाला, ऑफिसला चला. एक वर्षापासून माझं हेच चालू आहे, सकाळी उठा, ऑफिसला जा.
काय
तुला किती वर्ष झाले?
अडीच.
अडीच वर्षापासून सकाळी उठा, ऑफिसला जा.
पहिले आयतं होता ना, आता सगळं आवरून जावं.
हम्म. पहिले पी जीला राहायची ना तू?
हा,
पी जीला.
मग किरायाचं घर घेतलं.
हा, किरायचं घर घेतलं मग आम्ही.
किरायाचंच तर आहे,
हे आमचं किरायचंच घर आहे. हे आपलं घर नाही ना ते, किरायचं घर आहे.
रेंटचं घर आहे.
मग हसत कायला आहे तू?
सांगत आहे रे मी, पहिले पीजीला राहायचो.
अच्छा, हां, हे किरायचं घर आहे आमचं. खरं खरं किरायचं घर आहे, कशाला खोटं सांगू आम्ही, किरायचं घर आहे.
एवढं हायलाइट का करतो किरायचं?
यांचे मालक कुठं राहते रे?
हा, तिकडं एअरपोर्ट कडे.
मालक कुठं राहते? हां, एअरपोर्ट साईडला राहतात ते. खरं गाईस, किरायचं घर आहे, मी किरायच्या घरामध्ये राहतो. हे किरायचा फ्लॅट आहे एक तर. अरे हसत का नाही, मला कळत नाही फक्त. चला गाईस, आता आम्ही निघतो, भेटतो आता ऑफिसकडं. गणपती बाप्पा येत आहे दोन दिवसानंतर. चला, रेनकोट हे लागतेच गाईस, कधी पाऊस येते. हे हिच्यासाठी आहे, माझ्या स्कूटीच्या डिग्गीमध्ये आहे.
काय यार, रस्त्यातच चपल्या ठेवते.
चप्पल.
येणार जाणाऱ्याचे डोकं दुखायचं.
Bye bye.
गाईस ऑफिसला पोहोचलो आहे आणि माझ्या खिशामध्ये संत्रा गोळी आहे. ती मी गोळी खाल्ली होती ना, तुम्हाला सांगितलं होतं की काय बोललो होतो मी, माझा गळा दुखत आहे म्हणून. ॲक्च्युली ही गोळी नाही आहे, मी त्या गोळ्या खाल्ल्या, तीन गोळ्या होत्या. मला कडू कडू वाटत होतो माझं तोंड. सो संत्रा गोळी आहे, संत्रा गोळी खातो मी. तुम्हाला आता मी भेटतो टी ब्रेकला, जातो. काहीच लंच ब्रेक झाला आहे माझा. हां, आम्हाला टी ब्रेकला पण नाही सोडलं आमच्या पूर्ण टीमला, लीड नव्हते तर डायरेक्ट लंच ब्रेकला सोडला आहे गाईस. चला गाईस, माझं जेवण झालं आहे, मी तुम्हाला ऑफिस सोडल्यानंतर भेटतो. जातो मी. गाईस ऑफिस झालं आहे माझं आणि आज लास्ट दिवस आहे गाईस प्रॅक्टिसचा. उद्या मेंटेनन्स आहे आणि परवा ढोल वाजवायचा आहे. सो गाईस आज प्रॅक्टिसचा लास्ट दिवस आहे, सो मी प्रॅक्टिसला जातो. तुम्हाला भेटतो मग ऑफिस प्रॅक्टिस झाल्यानंतर. गाईस घरी आलो आहे, पथकची प्रॅक्टिस झाली आणि पथकचा आज लास्ट दिवस होता गाईस. प्रॅक्टिस संपली आहे माझी आणि उद्या फक्त मेंटेनन्सला जायचं आहे. परवा तर गणपती बाप्पा येत्या, ढोलक वाजवायचं आहे. सो गाईस प्रॅक्टिस वगैरे झाली आहे. सो मी आता जेवण करतो, खूप भूक लागली आहे. जेवतो मी, ताट वाढलं आहे गाईस. गाईस जेवण वगैरे झालं आहे मस्तपैकी, आता लागली आहे झोप. प्रॅक्टिस वगैरे पण झाली आहे मस्त, आता काही निवांत आहे. फक्त आता गणपतीच्या दिवशी ढोलक वाजवायचं आहे गाईस. सो मी आता आराम करतो, मला खूप झोप लागली आहे. उद्या भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night. Blog आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमचं प्रेम असंच राहू द्या गाईस. Good night, bye.